maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी भव्य विदर्भस्तरीय दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. गाडगे_नगर येथे भव्य आयोजन केले असून यात विदर्भातून अनेक गोविंदा पथकांनी सहभाग नोंदविलाय. या दहीहंडीचे मुख्य आकर्षण म्हणजेच लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांचे लावणी नृत्य राहणार आहे. या दहीहंडीकरिता जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. या दहीहंडी कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण आमच्या सिटी न्यूजद्वारे सुद्धा प्रसारित करण्यात आले आहे. दर्शकांनी घरी राहून सुद्धा आमच्या प्रक्षेपणातून आपल्याला दहीहंडी उत्सवाचा आनंद घेता येणार आहे.
आपण आयोजन आता बघू शकता, कमी पाऊस कंटिन्यू चालू होता. या ग्राउंडची अवस्था खूप बेकार होती. आम्ही कालपासून खूप ग्राउंडच्या मागे लागून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी व माझे जे मित्रपरिवार आहे त्यांनी सगळं हे करून आज आम्ही ग्राउंड तयार केलेलं आहे आणि दुपारी 3 वाजतापासनं आपली दहीहंडी हे सुरुवात होणार आहे. दहीहंडीची रूपरेषा अशी आहे की आपण आपला कार्यक्रम रात्री 10पर्यंत राहील आणि आपले प्रमुख आकर्षण म्हणून आपण हिंदवी पाटील नृत्य नागिनी हिऱ्याची हिरकणी त्यांना बोललेलं आहे. मराठी संस्कृती जपत आपण लावणीचा प्रोग्राम इथे सादर करणार आहे. सगळ्या अमरावतीकरांना त्याचा आस्वाद घेता येणार आहे व आपल्या इथे गोविंदा पथकांच्या 6-7 टीमांचे अर्ज आलेले आहे. त्यामध्ये धामणगाव रेल्वे, शिरसगाव कसबा आणि amravati च्या 3 टीमा अशा टीमांचं स्वरूप आहे. आणि दरवर्षीप्रमाणे सिटी न्यूजच्या चॅनलमार्फत आपण लाईव्ह बघतच असतात आणि सिटी न्यूज हे गेल्या 6-7 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना amravati महानगरतर्फे जे दहीहंडी होते ते थेट प्रक्षेपण दाखवते. आपण सिटी न्यूजतर्फे सगळ्यांनी थेट प्रक्षेपण आपल्या घरात आणि इथे पण आपला आस्वाद घ्यावा. अमरावतीकरांना माझी विनंती आहे की आपण प्रत्यक्षात येऊन दहीहंडी कोणत्या स्वरूपात आपण करत असतो आणि अमरावतीकरांना कुठल्या प्रकारे मराठी संस्कृती जपत आपण मराठी सणांचा आनंद देत असतो याचा सगळ्यांनी हे करावं.
दरवर्षीप्रमाणे मनसे हे मनसेचं 8वं वर्ष आहे की दहीहंडी घेत आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना amravati तर्फे. यावर्षी धीरज भाऊने एक उत्तम आयोजन केलेलं आहे दहीहंडीचं आणि या दहीहंडीत एक 8 ते 10 टीम इथे हजर झालेल्या आहेत आणि या कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण म्हणून लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील येथे 4 वाजता उपस्थित राहणार आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मार्गदर्शक पप्पूदादा पाटील, मनसे नेते राजूभाऊ उंबरकर, शिप्राताई मानकर तसेच ॲडव्होकेट प्रशांतभाऊ देशपांडे हे सर्व प्रमुख उपस्थित इथे उपस्थित राहणार आहे. आता थोड्याच वेळात दहीहंडी सुरू होईल आणि दरवर्षीप्रमाणे या दहीहंडीला जनतेचा, amravati जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करेल की शक्यतोवर मैदानात येऊनच आस्वाद घ्या आणि नाहीच जमलं तर आपल्या घरी टीव्हीवर सिटी न्यूज चॅनलच्या मार्फत आपण आनंद घेऊ शकता या दहीहंडीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.